माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
चेंबरमध्ये पडून स्मशानभूमीत काम करणाऱ्या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना समोर येत असून नैसर्गिक विधीला गेलेल्या महिलेचा पाय घसरून ड्रेनेजच्या चेंबरमध्ये पडून मृत्यू झाला. हा दुर्दैवी प्रकार शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडला असून मंगल उर्फ पिंकी पिंटू कांबळे, वय वर्ष 33, राहणार जुना पुणा नाका, स्मशानभूमीजवळ, solapur असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. मंगल कांबळे या धुणे भांडी करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. दोन मुलांसह त्या स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या जागेत ते राहत असतात. दुपारी त्या स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या चेंबरपासून जात होत्या. दरम्यान त्यांच्या चालताना अचानकपणे तोल गेला व त्या आतमध्ये पडल्या. रस्त्यावरून जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराने हा प्रकार पाहिला. त्याने तिथे राहत असलेल्या त्यांच्या घरातील नातेवाईकांना याची कल्पना दिली. मंगल कांबळे यांचा शोध घेण्यात आला, मात्र त्या चेंबरमध्ये दिसून येत नव्हत्या. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोलवण्यात आले. त्यांनी चेंबरमधील पंपिंग मोटरने बाहेर काढले तेव्हा महिला आत असल्याचे निदर्शनास आले. त्या महिलेस बाहेर काढून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी ती उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. याची नोंद फौजदार चौडी पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.